वसई विरार शहर महानगरपालिकेची इलेक्शनची रणधुमाळी वाजल्यानंतर या रणधुमाळीमध्ये आज सर्वच जे उमेदवार आहेत ते फॉर्म भरण्यासाठी वसई विरार शहरच्या प्रत्येक प्रभागामध्ये आलेले आहेत आणि आता काही वेळातच हे जे फॉर्म भरले जाणार आहेत. सर्व इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरले आहे, पण प्रत्येक पक्षाने प्रत्येक उमेदवाराला AB form दिले आहेत की नाही याची शक्यता अजून आहे आणि AB form नसल्यामुळे काही उमेदवार तळ्यामळ्यात आहेत की आणि जर खरोखर सर्वांचे फॉर्म भरून घेतले असेल तर त्यांना उद्या कोणालाही परत एकदा 3च्या नंतर इथे आतमध्ये एंट्री मिळणार नाही आणि अपक्ष म्हणून ते कोणी फॉर्म भरू शकणार नाहीत. म्हणून प्रत्येक पक्षाने आपली रणनीती आखण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे पाहिलं तर आपण प्रभाग समिती ही आपण ज्या ईमध्ये आहेत, नालासोपारा पश्चिम श्रीप्रस्था येथे आणि इथे जास्तीत जास्त जे सर्व पक्षाचे उमेदवार हे आपल्या आपल्या जे काही लोक आहेत त्यांचा घेऊन येऊन तिथे फॉर्म भरतायत आणि ते आपला वर्चस्व आहेत असं दाखवत आहेत. कोणाचा वर्चस्व हे जे आहे हे नक्कीच ठरेल. आणि आज वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये किती लोकांनी फॉर्म भरले ही प्रेस नोट ज्यावेळी वसई विरार शहर महानगरपालिकेची येईल त्यावेळी आपण नक्कीच लोकांपर्यंत सांगणार आहोत. आताच पाहिलं तर बरेच बहुजन विकास आघाडीचे जे काही आजी माजी नगरसेवक इथे होते, काही लोकांनी ते फॉर्म भरले आहेत, त्यांच्याशी हात मिळवणी केली. काही लोकांनी भाजपच्या लोकांनी जय जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा विजय अशा प्रकारचे नारे देऊन सर्वांनी बऱ्याच लोकांनी जे फॉर्म भरलेले आहेत. आणि हे फॉर्म भरताना असं एक दिसून आलं की वसई विरार शहराचं जे वातावरण टाईट बोललं जात होतं आणि तरी पण हे वातावरण शांततेमध्ये प्रभाग समिती म्हणजे वार्ड जे आपले प्रभाग आहेत, प्रभाग 11 आणि 13 आणि 14मध्ये फॉर्म भरलेले आहेत. मला वाटतं ही आज संध्याकाळी जे काही नगरसेवक जे इच्छुक आहेत त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, खरोखरच काय नाराज आहेत की खरोखरच सत्तेसाठी ते पुढे झुजणार आहेत हे समजणार आहे. आणि हीच खरी ह्या इलेक्शनची लढत असेल. आणि 5 वर्ष जो कोणी वसई विरार शहर महानगरपालिकेवरती राज्य करणार आहे, सगळ्यात जास्त दोन पक्षाकडे प्रामुख्याने बघलं जातं तो म्हणजे बहुजन विकास आघाडी आणि भाजप. ह्या दोन्ही लोकांचं कमळ फुलणार की सिटी वाजणार ही लवकरच तुम्हाला समजणार आहे. तोपर्यंत येणारे सर्व जे काही न्यूज आहेत ते Prabhat Samachar @Prabhat Samachar 5225 ह्यावरती तुम्हाला बघण्यासाठी यूट्यूबवरती जावा आणि लिंक करा. आतापर्यंत आम्ही केलेलं कव्हरेज हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम सातत्याने करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.